नमस्कार, स्वागत आहे Kokate's Recipeमध्ये. आज आपण साजूक तुपातील शिरा बनवणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कढईमध्ये पाऊण वाटी तूप घेणार आहे, साजूक तूप. तूप पूर्णतः वितळून घ्यायचं आहे आणि चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी बारीक रवा टाकणार आहोत. रवा इथे बारीकच वापरायचा, त्यामुळे शिरा छान लागतो खायला. आणि व्यवस्थित एकसारखा हलवत राहायचा आहे. रवा भाजण्यासाठी साधारण सात ते आठ मिनिटे लागतात.
गॅस इथे मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे.
रवा भाजताना शक्यतो खूप जास्त लाल रंगावरती भाजायचा नाही, त्यामुळे त्याचा कलरही चेंज होतो आणि टेस्टही चेंज होते.
मंद आचेवरती रवा भाजला तर आतपर्यंत छान तो भाजला जातो.
बऱ्याचदा आपण प्रसादासाठी या पद्धतीचा शिरा बनवतो, पण असाच एखाद्या वेळेस खायला बनवला तर खूपच छान लागतो. बनवून बघा तुम्ही.
तर रवा इथे थोडासा भाजला आहे, त्यातच मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते, म्हणजे तेही छान आपले क्रिस्पी होतील.
आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे, नाही टाकले तरी काही हरकत नाही. तर व्यवस्थित ड्रायफ्रूट्स भाजून झाले आहे बघा.
रवा फुलायला लागला की समजावा आपला रवा भाजला आहे आणि हलका होतो रवा. तर बघा इथे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहे आणि रव्याचा कलरही चेंज झाला आहे. त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेते मी अर्धा चमचा आणि रवा जवळजवळ आपला भाजलेलाच आहे.
दूध मी इथे गरम करून वापरलेलं आहे,
तर त्यामध्ये मी दुधाचा वापर करत आहे, तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. तर एक वाटी रव्यासाठी आपण तीन वाटी दूध वापरणार आहोत,
किंवा तुम्ही निम्मे दूध निम्मे पाणीही वापरू शकता. पाणी शक्यतो गरमच वापरायचं आणि दूध पण गरमच वापरायचं. तर दूध टाकताना हळूहळू टाकायचं, जपून टाकायचं, हातावरती उडतं. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व.
आणि रवा बघा हळूहळू दूध ॲब्झॉर्ब करत आहे, पूर्णतः रवा त्यामध्ये शिजून जातो.
दूध पूर्णतः आटल्यानंतरच त्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. रवा पूर्ण दुधात शिजलेला आहे बघा.
एक वाटी मी इथे साखर वापरली आहे. तर तुम्ही गोड कमी खात असाल तर अर्धी किंवा पाऊण वाटी साखर टाकली तरी चालेल. आणि साखर टाकल्यानंतर रव्याला थोडंसं पाणी सुटतं. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एखाद दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे रवा छान शिजला जातो. झाकण उघडून बघितल्यानंतर बघा मस्त असा आपला शिरा तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. शक्यतो श्रावण महिन्यात किंवा सत्यनारायणाचा प्रसाद बनवायचा असेल तर या पद्धतीचा प्रसाद बनवला जातो आणि त्यावरती फक्त तुळशीचे पान ठेवले जाते. तर बघा मऊ लुसलुशीत असा आपला शिरा तयार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी आपण सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.